साहेबासोबत काय चर्चा झाली?
त्या पोलीस दलाचं जे खच्चीकरण गेल्या पाच वर्षामध्ये झालेलं आहे, कोणालाही उचलायचं, अर्ध्या रात्री कोणीकडे नेऊन टाकायचं, चांगले अधिकारी उचलायचे, जिथे चौकशीमध्ये चांगले अधिकारी निघाले की ल- त्याला लगेच उचलायचं आणि आरोपींना मदत होईल अशा ठिकाणी, अशा जागेवर ते अत्यंत निष्क्रिय लोक ठेवायचे आणि त्या गुन्ह्यामधला आपला जो हेतू आहे तो साध्य करून घ्यायचा. असे मोठे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेले. त्यातलं एक प्रकरण mahadev app च्या बाबतीतलं आहे आणि माझ्या मतदारसंघातलं एक टोकाचं गाव आहे टेंभुर्णी. या टेंभुर्णी गावाच्या तिथं एकाच व्यक्तीच्या नावावर गोविंदजी नऊ हा नऊ अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन झालंय, नऊ अब्ज. आता तुम्ही म्हणता शंभर कोटीच्या वरती घोटाळा झाला तर ईडीची चौकशी लागली पाहिजे, तर नऊ अब्ज रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन एका सिंगल पर्सन वरती झालं असेल बीड जिल्ह्यामध्ये, तर याच्यावरती कोणती कोणत्या यंत्रणेने हे तपासलं पाहिजे, हे तुमचं उत्तर तुम्हीच द्या. एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये तिथं काम करणारे दोन अधिकारी होते, मी काय नावं इथं सांगू शकत नाही. मी एस पी साहेबांना ते नावं सांगितली की ह्या दोन लोकांचे हे एवढं मोठं घबाडाचं एका व्यक्तीवरच्या नावावरती नऊ अब्ज म्हणल्यावर असे बाकीचे बरेचसे लोक आहेत, म्हणजे अब्जावधी रुपयामध्ये घोटाळा हा महादेव ॲपच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि त्याच्यावरती चांगले काम करणारे अधिकारी बाहेर काढले गेले आणि जे निष्क्रिय अधिकारी आहेत आणि आम्ही सांगू तेच करू, आणि मग त्यांनी एवढ्या मोठ्या या घटनेमधल्या आरोपींचे जामीन करून देणे, त्यांना सहकार्य करणं, काही आरोपींची आणि त्याची लिंक मलेशियापर्यंत जाते थेट, अशा गंभीर गुन्ह्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचं वागणारे पोलीस इथं ठेवलेत. अजूनही इतर ठिकाणी सुद्धा पोलीस दल हे निष्क्रिय स्वरूपाचं काही इथं दाखवलं गेलं. दुसरी गोष्ट अशी आहे की मी आज माझं लेखी पत्र दिलंय, बीड जिल्ह्यातील पोलीस दलाच्या पोलिसांची यादी मला द्या आणि त्याच्यामध्ये ती यादी द्या देत असताना बिंदू नामावलीप्रमाणे बीड जिल्ह्याच्या पोलिसांची संख्या बिंदू नामावलीप्रमाणे आहे का आणि नसेल तर याच्या बाबतीमध्ये हा अन्याय आहे, हे चूक आहे, हे मी राज्य सरकारच्या लक्षात आणून देईन आणि त्याच्यावरती जी ॲक्शन घ्यायची ते राज्याचे मुख्यमंत्री घेतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.